मित्रांनो, आमच्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्पर्धा परीक्षा मराठी समानार्थी शब्द. आज आपण या व्हिडिओमध्ये समानार्थी शब्द आणि त्या त्या शब्दांचा अर्थ याचा अभ्यास करणार आहोत. स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारे समानार्थी शब्द आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याचबरोबर हे कोणकोणत्या परीक्षांसाठी उपयोगी पडतात तर महाराष्ट्र पोलीस, सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र वन विभाग यासारख्या स्पर्धा परीक्षा तसेच C E T, NEET, T E T यासारख्या परीक्षांमध्ये सुद्धा या समानार्थी शब्दांचा उपयोग होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, समानार्थी शब्दाच्या व्हिडिओला आणि अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे परीक्षाच्या अनुषंगाने जे आमचे व्हिडिओ असतील ते तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आपण आज स्पर्धा परीक्षा मराठी समानार्थी शब्द या शब्दांचा अभ्यास करूयात. आपला पहिला शब्द आहे गणपती. आता गणपतीबद्दल तर सर्वांनाच माहीत आहे, परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की कन्फ्युजन होतं परीक्षेमध्ये असल्यानंतर आपल्याला टेन्शन येतं आणि आपल्याला त्याचा समानार्थी शब्द नेमका कोणता आहे हे लक्षात येत नाही. तर गणपतीसाठी पहिला शब्द आहे समानार्थी शब्द गजानन. गज म्हणजे हत्ती, ज्याचं हत्तीचं तोंड आहे असा गजानन. विघ्नहर्ता, विघ्न म्हणजे संकट आणि हर्ता म्हणजे घालवणारा, म्हणजे संकट घालवणारा असा तो विघ्नहर्ता. तिसरा शब्द आहे लंबोदर. लंब म्हणजे मोठे आणि उदर, लंबोदर, दर उदर, लंबोदर म्हणजे मोठे पोट असणारा. गजानंद, गज म्हणजे हत्ती, ज्याचं हत्तीचं तोंड आहे असा तो. विनायक, गणेश, एकदंत, जे हत्तीचं तोंड असल्यामुळे ज्याला एकच दात आहे असा तो एकदंत. सिद्धिविनायक, जे ज्याला सर्व सिद्धी प्राप्त झालेल्या आहेत असा तो. आणि वक्रतुंड. तर गणपतीसाठीचे हे झाले आपले समानार्थी शब्द. खजिना, आपला दुसरा समानार्थी शब्द आहे खजिना. खजिनाला समानार्थी शब्द कोशागार. कोशागार म्हणजे जिथं संपूर्ण संपत्ती ठेवलेली असते किंवा पैसे ठेवलेले असतात अशी असं ठिकाण म्हणजेच कोशागार. आता हा शब्द खूपच व्यापक अर्थानं वापरलेला आहे, कारण कोशागार म्हणजे तिथं आपली पैशाची साठवणूक केलेली असते, म्हणजे खजिन्याशी संबंधित असणारा असा हा शब्द आहे आणि तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो. संपत्ती, आता यालाच संपत्ती म्हणजेच पैसा, सोने, दागिने असा त्याचा अर्थ होतो, म्हणजेच खजिना. गोदाम तर हे ठेवण्याची जागा, आपण जिथं खजिना ठेवत असतो किंवा जिथं साठवणूक करत असतो त्या ठिकाण म्हणजे गोदाम. धन, धन म्हणजेच खजिन्याला समानार्थी शब्द आहे धन. धन म्हणजे संपत्ती, पैसा, दागिने, मोती, हिरे, माणिक वगैरे वगैरे. मौल्यवान वस्तू हे सुद्धा त्यामध्येच येतात. मौल्यवान वस्तू सुद्धा खजिन्याला समानार्थी शब्द आहे. निधी की जो रोख रकमेच्या स्वरूपामध्ये जमा झालेला असतो तो म्हणजे निधी. ठेवा, ठेवा म्हणजे साठा, जो की गोदाम, ठेवा म्हणजेच खजिना. पुढचा समानार्थी शब्द आहे अंधार. अंधाराला समानार्थी शब्द आहे काळोख. आता अंधाराबद्दल तर आपल्याला माहितीच आहे, त्याचा समानार्थी शब्द आहे काळोख. तिमिर म्हणजेच तिमिर म्हणजे हा अंधारामध्येच अधिक तांबूस असा प्रकार किंवा असं एकदम डार्क काळसरपणा जो दिसतो त्याला तिमिर असं म्हणतात, म्हणजेच अंधाराचा समानार्थी शब्द. तम, तम म्हणजे अंधाराला अधिक तांबूसपणा किंवा गडदपणा जो दर्शवलेला असतो तो म्हणजे तम. अंधकार हा अंधाराचा खूप जास्त अर्थाने, व्यापक अर्थाने वापरलेला शब्द आहे. गडदता म्हणजे अंधाराची तीव्रता दर्शवणारा शब्द आहे. किती जास्त प्रमाणात अंधार आहे म्हणजेच गडदता या अर्थाने तो वापरला जातो. निशा, निशा म्हणजेच अंधार, अंधार म्हणजे रात्र, म्हणजेच रात्रीच अंधार पडतो म्हणून अंधाराला निशा हा सुद्धा समानार्थी शब्द आहे. धूसरता की जेव्हा दिसण्याचं प्रमाण कमी होतं म्हणजे सूर्यप्रकाश कमी होऊन अंधुक कसं दिसायला लागतं ती म्हणजे धूसरता म्हणजेच अंधार. गडद, आता गडद आणि गडदता हा सुद्धा खूप जास्त प्रमाणात अंधार ज्याचा डार्कनेस आहे हे दाखवण्याचं काम करतं म्हणजेच अंधार. झाकोळ म्हणजे धूसरता, झाकोळ म्हणजे धूसरता सारखा तो शब्द आहे की जिथं उजेडाचा तीव्रता कमी होऊन अंधार पसरायला सुरुवात झालेली असते तो म्हणजे झाकोळ. अर्जुन, अर्जुनाला समानार्थी शब्द आहे पार्थ. त्याचं हे दुसरं नाव आहे पार्थ. आणि जो लढतो, रणांगणावरती शूरवीराप्रमाणे लढत असतो तो म्हणजे पार्थ. दुसरा आहे किरीटीन. तिसरा आहे गांडीवधारी, म्हणजेच त्याचं धनुष्याचं नाव गांडीव होतं म्हणून तो गांडीवधारी तो अर्जुन. फळगू, कौंतेय, जिष्णू, श्वेतवाहन. श्वेतवाहन म्हणजे जो पांढऱ्या घोड्यावरती स्वार झालेला असतो तो. महाबाहू म्हणजे की जो प्रचंड शक्तिशाली आहे असा तो अर्जुन.
पर्वत. पर्वताला समानार्थी शब्द आहे डोंगर, गिरी, की जो समुद्र सपाटीपासून थोडासा उंचवटा असलेला भाग असतो तो म्हणजे डोंगर. त्यालाच गिरी सुद्धा म्हणतात, त्यालाच शैल सुद्धा म्हणतात. शैल म्हणजेच पर्वत. अचल की जो हलत नाही तो म्हणजे अचल, तो पर्वत. भूभाग, जमिनीचा सपाट भागापासून थोडासा झालेला उंचवटा तो म्हणजे भूभाग. शिखर म्हणजेच प्लेन भाग नसून त्याची थोडी उंची असते, शिखर. शृंग, उच्च भूभाग, अद्री ही सर्व पर्वताची समानार्थी नावे आहेत. नदी. नदीला समानार्थी शब्द आहे नद. प्रवाह, जलमार्ग म्हणजेच दोन्ही डोंगरांच्या मधून किंवा जिथून नदी पाण्याला पाण्याचा स्रोत किंवा प्रवाह वाहत असतो, समुद्र सपा समुद्राच्या लेवलला येण्यासाठी नदी ही डोंगर दऱ्यातून वाहत येते आणि जमिनीमधून प्रवाह काढते, मार्ग काढते. त्यालाच जो पाण्याचा प्रवाह वाहत असतो त्याला नदी किंवा नद किंवा प्रवाह किंवा जलमार्ग असं म्हणतात. खाडी, तिथं पाण्याचा साठा झालेला असतो. उपनदी, छोटे छोटे ओघळ असतात आणि ते येऊन मुख्य नदीला मिळतात, तर जे जे छोटे ओघळ असतात त्यांना उपनदी असं म्हणतात. जलस्रोत, जिथून पाण्याचा उगम होतो आणि ते पाणी पुढे येऊन एकमेकांना मिळून त्याचा मोठा प्रवाह निर्माण होतो, तर तत्पूर्वी जो पाण्याचा स्रोत असतो त्याला जलस्रोत असं म्हणतात. सरिता, तीर्थ, पाण्यालाच तीर्थ हा शब्द आहे आणि पाणी हे नदीमध्ये असतं किंवा खाडीमध्ये असतं, उपनदीमध्ये असतं, म्हणूनच त्याला तीर्थ हा शब्द आहे. आणि नदीला समानार्थी शब्द नद, प्रवाह, जलमार्ग, खाडी, उपनदी, जलस्रोत, सरिता, तीर्थ, तटिनी. दोन्ही बाजूला किनारा असतो आणि मध्ये प्रवाह असतो, म्हणजे जमिनीचा भूभाग बाजूला सारून दोन्ही बाजूला किनारा झालेला असतो आणि मधून पाणी वाहत असते, तो म्हणजे तटिनी किंवा जलमार्ग, जलस्रोत. गर्दी, त्या गर्दीला समानार्थी शब्द आहे समूह, रवानी, लोकसंग्रह, म्हणजे ज्या ठिकाणी खूप सारे लोक एकत्र येतात आणि लोकांचा एक प्रचंड समूह झालेला असतो किंवा खूप गर्दी संग्रह झालेला असतो त्याला गर्दी असं म्हणतात. समूहला गर्दीला समानार्थी शब्द आहे समूह, रवाणी, लोकसंग्रह, जमाव म्हणजे एकत्र येणे, भीड हा तसा पाहायला गेलं तर हिंदीमध्ये वापरणारा शब्द आहे परंतु तो गर्दीच्या अनुषंगाने वापरला जातो. लोकसमुदाय, आता लोकसमुदाय आणि लोकसंग्रह, समुदाय म्हणजे एखाद्या समाजाचे किंवा एखाद्या विशिष्ट जातीचे म्हणा किंवा असे लोक एकत्र आलेले असतात त्याला समुदाय असं म्हणतात. तर ते एकत्र येणं म्हणजे लोक एकत्र येणे म्हणजेच गर्दी. ठोसळ, गजबज, ज्यावेळेला लोक खूप जास्त लोक एकत्र येतात त्यावेळेला गडबड गोंधळ असतो म्हणजेच गजबज असते. तर गर्दीसाठी हे समानार्थी शब्द वापरलेले आहेत. समूह, रवाणी, लोकसंग्रह, जमाव, भीड, लोकसमुदाय, ठोसळ आणि गजबज. मुलगी, मुलगीसाठी समानार्थी शब्द आहे कन्या, तनया, तनुजा, दुहिता, आत्मजा, नंदिनी, लेक, किशोरी. आता हे सर्व शब्द मुलगीसाठी समानार्थी अर्थाने वापरले जातात. कन्या म्हणजेच मुलगी, तनया म्हणजे मुलगी, तनुजा म्हणजे सुद्धा मुलगी, आत्मजा, नंदिनी, दुहिता, लेक आणि किशोरी हे सर्व शब्द मुलगीसाठी समानार्थी अर्थाने वापरले जातात. पुत्री, पुत्री हा सुद्धा समानार्थी शब्द मुलगी यासाठी वापरला जातो. वीज, वीजला समानार्थी शब्द आहे विद्युत. चपला, दामिनी. चपला म्हणजे पटकन प्रकाश पडतो आणि लुप्त होते असे म्हणजे चपला, की जी वीज चमकते आणि लगेच बंद होतो उजेड, तो म्हणजे चपला. दामिनी, दामिनीचा अर्थ सुद्धा तसाच आहे की पटकन कडकते, प्रकाश पडतो आणि एकाच ह्याच्यामध्ये तो बंद होतो लगेच प्रकाश पडून, ते म्हणजे दामिनी. तडित, जे जी चमकते आवाज देते ती तडित. चंचला येते आणि जाते, म्हणून वीजला चंचला हा समानार्थी शब्द आहे. सौदामिनी, दामिनी, असणी. आता वीजसाठी समानार्थी शब्द आहेत विद्युत, चपला, दामिनी, तडित, चंचला, सौदामिनी, दामिनी, असनी. प्रदीप्ती, प्रदीप्ती म्हणजे प्रकाश पडतो आणि लगेच झाकोळ होतो किंवा अंधार होतो किंवा लगेच बंद होतो, तो म्हणजे प्रदीप्ती. एका सेकंदात उजेड येतो लगेच कमी होतो, बंद होतो, तो म्हणजे प्रदीप्ती. हे वीज या शब्दासाठी असणारे समानार्थी शब्द आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काही समानार्थी शब्द आणि त्याचे त्या त्या शब्दांचे अर्थ म्हणजे त्याला असणारे समानार्थी शब्द अभ्यास केलेला आहे आणि हे तुम्हाला परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी पडणार आहेत. यानंतरचा आमचा व्हिडिओ हा समानार्थी शब्दांचे प्रश्न उत्तर म्हणजे प्रश परीक्षेला कशा पद्धतीनं प्रश्न येतात त्याच्यावरचा असणार आहे. तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील, काही शंका असतील तर त्याही आम्हाला लिहून कळवा. Thank you for watching.